काय सांगाल आज तुम्ही जो कार्यक्रम आयोजित केला आहे?
नमस्कार, मी श्रावणी सरोदे, धर्मवीर संभाजी विद्यालयामध्ये शिकते. आम्ही जी भारताने मोठी अचिव्हमेंट केलेली आहे ती म्हणजे आदित्य L1. तशीच मोहीमचा अभिरूप प्रकल्प आम्ही आमच्या शाळेमध्ये घेतलेला आहे. या प्रकल्पामागे आमचे प्राचार्य श्री नारायण बाभुळगावकर सर, सोनवणे सर आणि उबाळे सर यांची खूप जास्त मेहनत आहे.
अजून कार्यक्रम संपलेला नाही आहे, कृपया थांबायचं. यानंतर
हा जो मॉडेल आम्ही इथे तयार केला आहे, हा मॉडेल तयार करण्यामागे सोनवणे सरांनी खूप मेहनत घेतली आहे आणि जी काही आम्ही इथे माहिती सांगितली आदित्य L1 बद्दल, ती माहिती मिळवण्यासाठी उबाळे सरांनी देखील आम्हाला खूप मदत केली.
आपल्या या एकूण ही जी आपण प्रात्यक्षिक सादर केली, याच्यामध्ये फक्त विद्यार्थी किंवा सगळे शिक्षकच नव्हते, तर पालक सुद्धा याच्यामध्ये सहभागी आणि पालकांनी सुद्धा खूप मेहनत या ठिकाणी केली.
हे मॉडेल आणि हे सगळ्याची तयारी करण्यासाठी आमचे शिक्षक सकाळपासून रात्रीपर्यंत शाळेतच राबत होते आणि त्यांनी अतिशय छान पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडलेला आहे.
ते पालक जे की मागचे 2 दिवस त्यांचं स्वतःच सगळं काम बाजूला ठेवून
या कार्यक्रमासाठी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचा देखील खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळाला.
ते पालक या ठिकाणी त्यांचं नाव सांगतो मी, संतोष कपाळे यांनी कृपया व्यासपीठावर यायचं.
सांगितल्यानंतर ते लगेच तयार झाले हा प्रोग्राम करण्यासाठी.
खूप या पाठीमागे त्यांनी खूप मोठी मेहनत घेतलेली आहे.
धन्यवाद.
बोलतो मी लगेच.
सर, काय सांगाल आता L1ची आपण लॉन्चिंग केलेलं या ठिकाणी, मुलांनी जे प्रदर्शित दाखवलं, कसं वाटलं आपल्याला आणि काय सांगाल आपण आजच्या विद्यार्थ्यांना?
नक्कीच छत्रपती संभाजीनगरमध्ये आजचा दिवस देखील खूप महत्त्वाचा आहे, कारण की धर्मवीर संभाजी महाविद्यालय शाळेमध्ये आज एक थेट प्रक्षेपण केलं जातं, जो काही सादरीकरण केलं गेलं, अप्रतिम केलं गेलं. शाळेचे मुख्याध्यापक बाबुराव सर असतील, उबाळे सर असतील, सोनवणे सर असतील, यांनी अथक मेहनत घेऊन हा सगळा प्रसंग जो आहे अक्षरशः समोर उभा केला. आणि आदित्य L1 हे लॉन्च केल्यापासून प्रत्यक्ष आज ज्या ठिकाणी पोहोचलेलं आहे L1 पॉईंटवरती, हा सगळा प्रसंग जो आहे विद्यार्थ्यांनी पोवाड्यातून आणि सादरीकरणातून हे अतिशय सुंदर पद्धतीने मांडलं गेलं. त्यामुळे सर्वसामान्यपर्यंत हा विषय मांडण्याकरता जी मेहनत घेतलेली आहे, या सगळ्या परिसरातल्या लोकांनी जे आज सादरीकरण मांडण्याकरता प्रत्यक्ष होते त्यांना हा विषय सहजपणे मी समजला असेल यात शंकाच नाही. एकूणच हा विषय सर्वसामान्य पोहोचण्याकरता धर्मवीर संभाजी शाळेने जे काही मेहनत घेतली, त्या संस्थेचे सर्व सचिव असतील किंवा माननीय गावंडे सर असतील आणि सर्व पदाधिकारी आहेत, यांचे देखील आभार मानणं, कारण हे व्यासपीठ मुलांसाठी निर्माण करणं खूप आवश्यक आहे आणि ते खतपाणी त्यांनी दिलेलं असल्यामुळं मुलांमध्ये हा विषय जो आहे अंतराळ तंत्रज्ञान आणि खगोलशास्त्र सहजपणे रुजेल आणि आपल्याच भागातून येत्या काळात भावी शास्त्रज्ञ निर्माण होतील यात शंकाच नाही.
आपल्या धर्मवीर संभाजी विद्यालयामध्ये एक अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम आमचे Sonawane sir, Ubale sir, Kulkarni sir, Raut sir, Sonawane sir यांनी यांच्या सहकार्याने एक उत्कृष्ट कार्यक्रम हा घेतला. याचा घेण्याचा उद्देश असा होता की आज सगळं तसं म्हणलं तर एका अर्थानं आदित्य L1कडं फार कोणी लक्ष दिलं नाही, फक्त सगळ्यांचं लक्ष फक्त चंद्रयान मोहिमेकडं होतं. पण आम्ही जाणीवपूर्वक चंद्रयान तर घेतलाच घेतला, पण आदित्य L1चा कार्यक्रमसुद्धा घेतला. याचा उद्देश असा की आपल्या इस्रोचे जे सायंटिस्ट आहेत त्यांनाही मानाचे मुजरा आहे आमचा. आणि मग त्यांनी काय काय केलं तर हे आम्ही मुद्दाम जाणीवपूर्वक पोवाड्याच्या माध्यमातून आम्ही सादर केलं. पोवाड्याच्या माध्यमातून सादर तर केलंच, पण आमच्या सोनवणे सरांनी दिवस रात्र मेहनत घेऊन 3 दिवस सकाळी 6-8पासून रात्री 10-10 वाजेपर्यंत ही सगळी मेहनत केली. अत्यंत सुंदर अशा प्रकारचा देखावा आज तुम्हाला पाहायला मिळतोय. एक कल्पकता खूप छान वापरली, कल्पकता वापरली, त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे एकंदरीत ह्याचे मेहनतसुद्धा वापरली. आणि एवढाच उद्देश नव्हता आमचा, तर या वयात मुलांना इस्रो काय, सूर्याचा अभ्यास कसा करायचा, सौराभ्यास कसा करायचा, आज मुलांनी ज्या पद्धतीनं सादर केलं म्हणजे hats off to their creativity. आणि स्वतः त्यांनी त्याच्यामध्ये झोकून दिलं.
मग नेटवरून आणलं, पेपरमधून काही बातम्या गोळा केल्या, अशा सगळीकडून सगळ्या एकंदर सर्वसामान्यापर्यंत हे सौर ऊर्जेची किंवा सौर अभ्यासाची माहिती सर्वसामान्यापर्यंत पोहोचली गेली पाहिजे, हा आमच्या पूर्ण संस्थेचा उद्देश होता. आमचे सेक्रेटरी गावंडे सर सतत आमच्या पाठीशी असतात. माझ्या संस्थेचे अध्यक्ष मान्य हरिभाऊजी बागडे आहेत, ठोंबरे सर असतील, करंदीकर मॅडम असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारचा कार्यक्रम आज आम्ही इथं सादर केला. औंधकर सर इथं आले, आम्हाला खूप छान वाटलं. या विषयातला एक तज्ज्ञ माणूस इथं असल्यामुळं आमचं काही चुकलं किंवा बरोबर असेल तर आम्हाला निदर्शनात आणून देतील म्हणून जाणीवपूर्वक आम्ही त्यांना निमंत्रण दिलं होतं. आणि या सगळ्या पालकांच्या या अत्यंत चांगला कार्यक्रम पार पडला. मी सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.